शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे लोहा तालुका अध्यक्ष चंद्रकांत क्षीरसागर यांना पोलीस निरीक्षक ओमकांत चिंचोलकर यांनी विनाकारण ठाण्यात बोलवून मारहाण केली असा आरोप करीत चिंचोलकराची बदली करावी, अन्यथा लोहा बंदची हाक देण्यात येईल असा इशारा राज्य संघटक एकनाथ पवार यांनी दिला आहे. पत्रकार परिषदेत पवार म्हणाले की तालुका अध्यक्ष चंद्रकांत क्षीरसागर यांना त्यांच्या आई-वडिलांवर गुन्हा दाखल झाल्याचे सांगून गुरुवारी ठाण्यात बोलवण्यात आले होते. त्यानंतर पोलीस निरीक्षक चिंचोलकर यांनी त्यांना शिवीगाळ करून बेदम मारहाण केली आहे. लोहा शहरातील कायदा व सुव्यवस्थेचाही प्रश्न निर्माण झाल्याचे पवार यावेळेस पत्रकार परिषदेत म्हणाले आहेत.
काल आमचे तालुका प्रमुख चंद्रकांत क्षीरसागर हे पोलीस स्टेशनमध्ये त्यांना बोलावून वेगळ्या कामासाठी बोलावून तेवढ्या डिटेलमध्ये मी आज नाही सांगणार, परंतु त्यांना गेल्यानंतर ज्या पद्धतीनं अमानुषपणे त्यांना जे बेदम मारहाण केली आणि मला असं वाटतं की त्या बेदम मारहाणीच्या विरोधामध्ये अशा पद्धतीचे जर पोलीस पोलीसच जर रक्षक पोलीसच भक्ष रक्षक जर भक्षक व्हायला लागले, अशा पद्धतीचं जर वातावरण लोहा शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्था बिघडण्याचं काम पी आयच्या माध्यमातून तिथल्या केलं जाते, तर आम्ही माननीय एस पी श्रीकृष्ण कोकाटेजींना विनंती केली की या पी आयची त्वरित बदली करा. जर बदली जर त्वरित जर नाही केली तर शिवसेना पुढच्या काळामध्ये लोह्यामध्ये जनआंदोलन उभा करेल, अशा पद्धतीचं आम्ही त्यांना आव्हान केलेलं आहे.